खते न देणाऱ्या दुकानदारांवर कारवाईची मागणी. लाल बावट्याचा नांगर मोर्चा आंदोलन पुढे ढकलले, मात्र कारवाई न झाल्यास जिल्हा कृषी कार्यालयावर मोठे आंदोलन होणार. भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावट्याने शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर केंद्रित करत एक जुलै रोजी डहाणू कृषी अधिकारी कार्यालयावर नांगर मोर्चा आयोजित केला होता. तालुक्यातील अनेक शेतकरी खतांसाठी धावपळ करत असताना काही दुकानदारांनी मात्र खते देण्यास स्पष्ट नकार दिला होता. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी लाल बावटा पक्ष रस्त्यावर उतरला होता. या मोर्चाची दखल घेत कृषी विभागाने एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळी पाचच्या सुमारास पक्षाच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलावले. या चर्चेत तालुक्यातील काही खत विक्रेते देखील सहभागी होते. बैठकीत कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की दुकानदारांविरुद्ध तातडीने कारवाई करण्याकामी प्रस्ताव तयार करून जिल्हा कार्यालयाकडे पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर चौकशी समिती नेमली जाईल आणि त्यानुसार दोषींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असे स्पष्ट करण्यात आले. या चर्चेमध्ये सहभागी असलेल्या काही दुकानदारांनी युरिया खतासाठी दोनशे सत्तर रुपये घेतल्याचे मान्य केले.
यावर केले.
कृषी अधिकाऱ्यांनीही ठाम भूमिका घेत ज्या दुकानदारांनी ही चुकीची किंमत घेतली आहे त्यांच्यावर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. त्यामुळे तात्पुरता मोर्चा स्थगित करण्यात आला होता. त्यानंतर पुन्हा चार जुलै रोजी लाल बावटा पक्षाच्या शिष्टमंडळाची दुसरी आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी जिल्हा कार्यालयाकडे अहवाल पाठवण्यात आल्याचे स्पष्ट केले. चौकशी समिती स्थापन होऊन दोषींवर कठोर कारवाई होईल अशी ग्वाही देण्यात आली. बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना डहाणू तालुका कमिटी सदस्य किरण दुबळा यांनी सांगितले की जर लवकरात लवकर दोषी दुकानदारांवर कारवाई झाली नाही तर लाल बावटा पक्ष यापेक्षाही तीव्र आंदोलन उभारेल. यावेळी आंदोलन थेट पालघर जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयावर होईल. तालुक्यातील शेतकऱ्यांना सध्या आवश्यक खते वेळेवर मिळत नाही, त्यातच काही विक्रेते अधिक दराने खते विक्री करत असल्यामुळे शेतकऱ्यांची लूट होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी लाल बावटा पक्ष पुढे येत तीव्र भूमिका घेतली असून प्रशासनाने वेळेत निर्णय न घेतल्यास आगामी काळात मोठा संघर्ष होण्याची शक्यता आहे.
आमचा एकोणतीस तारखेला जे शिष्टमंडळ आलं होतं, जो एक तारखेला नांगर मोर्चा होता, त्या नांगर मोर्चामध्ये जे काही आमचे विषय होते, या ठिकाणी डहाणू तालुक्यामध्ये जे आमचे आदिवासी बांधव, जे शेतकरी, त्यांना जो आज फसवण्यात येत आहे, जे दुकानदार आहेत, जे बियाणं घेतल्याशिवाय त्यांना खत दिले जात नाही किंवा जे खत दे दिले जाते त्याच्यावरती जादा पैसा घेऊन त्यांची दिशाभूल करत होते. त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी मोर्चा आणणार होतो. मात्र एकोणतीस तारखेला आम्हाला या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि त्या दिवशी आम्हाला आश्वासन देण्यात आलं, लेखी स्वरूपात आश्वासन देण्यात आलं की या सगळ्या तुमच्या ज्या पण मागण्या आहेत ते आम्ही जिल्ह्याला कळवतो आणि त्याच्यानंतर आम्हाला आश्वासन देण्यात आलं की आम्ही जिल्ह्याला पत्र पाठवू आणि योग्य ती कारवाई करू असं आम्हाला आश्वासन देण्यात आलं. त्याच्यानंतर आज पुन्हा आम्हाला या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि आजसुद्धा आम्हाला आज सांगण्यात आलं आहे की आम्ही जिल्हास्तरीय पत्र पाठवलेलं आहे, योग्य ती कारवाई त्यांच्यावरती होईल हे आम्हाला आश्वासन देण्यात आलं आहे.
जर कारवाई झाली नाही तर तुमच्या पक्षाची काय भूमिका असेल?
मग आम्ही जिल्हास्तरीयवरती आम्ही आमची भूमिका स्पष्ट राहील की जिल्हास्तरीयवरती आम्ही आंदोलन करू.
रविवार एकोणतीस जून आणि एक जुलैला असे एकोणतीस तारखेला लाल बावट्याचा आणि एक जूनला सी पी एमचा असे दोन मोर्चे शिष्टमंडळ आपल्या ऑफिसला आलेले होते. त्यामध्ये काही खताचे जादा दराने विक्री होते अशी तक्रारी होत्या. या तक्रारीवर शिष्टमंडळाशी चर्चा करतो सांगितलं की जे आता याचे क्वालिटी कंट्रोलचे जे पॉवर आहेत तर त्याच्यासाठी एक नवीन एकोणतीस तारखेला एक जी आर शासनाचा निघाला. त्या जी आरमध्ये तालुक्याचे कृषी अधिकारी ते क्वालिटी कंट्रोलचे जे तालुका कृषी अधिकारी पूर्वी काम बघायचे, आता ते काम बघणार आहे. आणि याला उपयोगाच्या स्तरावर उपयोगी कृषी अधिकारी ह्याचे अध्यक्ष आहेत. तर आपल्या ज्या झालेल्या तक्रारी आहेत, आपला तक्रारीचा एक प्रस्ताव आपण उपयोगाला आणि जिल्ह्याला पाठवलेला आहे कारवाईसाठी आणि जे काही याच्यामध्ये झालेले आहे उचित कारवाई त्यांच्या स्तरावर ते करणार आहेत.
दुकानदारांनी मान्य केले की आम्ही दोनशे सहासष्टऐवजी दोनशे सत्तर घेतो, तर त्याच्या संदर्भात काय?
ते सर्व प्रस्तावामध्ये ते सर्व टाकून आपण दिलेलं आहे. उचित याच्यामध्ये कारवाई होईल.
दाखवा जी आर, जी आर दाखवा, कायदा दाखवा,
कारण पाच रुपये आम्ही गोण टाकून दिले,
त्यांच्यासमोर मी काय म्हणतो, तुम्ही आम्ही सांगता यांच्याकडे आपण विचारतो
आम्ही गोण टाकून दिलेली साहेब.
कायदा दाखवा आम्हाला, कायदा.
ना, दाखवा.
ठीक आहे, आता आमची चुकी झाली, माफी असावी.
नाही, तुम्ही सांगता ना कायदा.
नाही नाही माफी असावी. आता तर कायदा नाही ना, दुसरा काय नाही बोलू शकतो.
मगाशी मगाशी तर माईकची गरज नव्हती, मगाशी माईकची गरज नव्हती ना, नाताक्षर हात
नाही नाही आमची चुकी झाली, ऐका ना साहेब, दोनशे
नाही नाही, आधी तुम्ही कसे
करायचे.
दोनशे सत्तर रुपयाने आम्ही साहेब दोनशे सत्तर रुपयाने आम्ही जर विकून जर आम्ही चोर ठरलोय ना, मग आमचा नाविलाज आहे साहेब.
ॲग्रेशन झाले? हा,
चार रुपयाची चोरी केली का नाही?
चोरी नाही केलेली साहेब, आम्ही गोण टाकून दिलेली. आज पण तुम्हाला सांगतो,
कशाला कोणी दिले तुम्हाला? तो सांगतो ना की माझ्याकडे चार रुपये जास्त घेतले, तरी पण तुम्ही नाही सांगता.
त्या दिवशी
आणि चार रुपये चोरले तर चोरले, तुम्ही त्या तुमच्या कामगाराला सांगायला पाहिजे की हे चुकीचं केलंय, ह्याच्या पुढे तू असं करू नको. उलट तुम्ही त्याची बाजू घेऊन अजून हे करता, नाहीतर काय एवढं तुम्ही हे करून दाखवता तर काय?
बाजू नाही घेत साहेब, हो बाजू घेत नाहीये. तुम्हाला वास्तविकता सांगतो की दोनशे सहासष्ट आणि पाच रुपये कोण टाकून दिले, आम्ही दोनशे.
हे बघा मॅडम, तुमचं प्रोसिडिंग कोण लिहिते? चार रुपये घेतल्यात हे ते मान्य करतात, प्रोसिडिंग मध्ये आलं पाहिजे. आणि चार रुपये त्यांनी लोक शेतकऱ्यांकडनं, प्रत्येक शेतकऱ्यांकडनं चार चार रुपये किती झाले? आम्ही लहान असताना बाबा जेव्हा दोन रुपये द्यायचे तेव्हा एक रुपये आम्ही गल्ल्यात जमवायचो, का तर पैसे जमतील. चार चार रुपये आमच्या शेतकऱ्यांचं शोषण केलंय. आणि ज्या शेतकऱ्यांकडनं आर्थिक लूट केलंय ते शेतकरी हे इथले आदिवासी आहेत. आदिवासी अशिक्षित असल्यामुळे त्यांनी चार चार रुपयाची चोरी केली, ॲट्रॉसिटी, आणि त्या तुमच्या कायद्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हा काय गुन्हा उद्याच्या उद्या कारवाई झाली पाहिजे, नाही तर परवाला आम्ही इथे येतोच. बरोबर का?
हो.
चार रुपये इतकं घ्यायचं कामच काय? तुम्हाला शासन जेव्हा तुमचा मजूर गोणी ट्रक मध्ये भरतो तेव्हा त्याला प- दोन रुपये ते गोणी मागे दिलेले असतात, मजुरी तुम्हाला दिलेली असते, उतरवायची पण आणि चढवायची पण शासनाने तुम्हाला दिलेली असते. मग तुम्ही चार रुपये का करताय?
हो मावशी, नाही देत.
अहो ते सांगू नका, आम्ही माथाडी चालवतोय, आम्हाला माहिती आहे.
नाही देत तुम्हाला आता काय सांगू तुम्हाला.
नाही देत तर मग तुम्ही सांगणार शेतकऱ्यांकडून तेव्हा
शेतकऱ्यांकडून घ्यायचे काय?
मध्ये देखील दोन रुपये दिले जातात, ते खाली करतात त्यांना.
मग तेव्हा त्या प्रश्नावर लढायला पाहिजे. आमच्याकडे पण माथाडी ड्रायव्हर्स आहेत.
अहो साहेब,
उलट काय मग अशा वेळी तुम्ही आम्हाला पण सांगा, आम्ही पण तुमच्या बरोबर आहे.
साहेब, दुनियेचे थकलोय, दुनियेचे सांगून थकलोय, दुनियेचे सांगून थकलोय, सांगून सगळ्यांना सांगून थकलोय, सगळ्या आमदार खासदारांना सगळ्यांना सांगून थकलेलो आहे साहेब.
सिमेंटची गोणी साडेसात रुपये भरवायला उतरवायला घेतात.